मी सकाळीच सांगितलं की माननीय उद्धव ठाकरेजींनी त्यांचा सन्मान त्यांनीच जपाट आहे त्यांच्या सन्मानाच या पद्धतीनं पतन करताय महाविकास आघाडी काँग्रेस पार्टी खास करून उद्धव ठाकरेजींना ज्या पद्धतीनं मागे टाकताय मलाही वाईट वाटलं काल की उद्धवजींना या पद्धतीची वागणूक दिली मला अभिमान या गोष्टीचा आहे की मला आवर्जून या पवित्र स्थळावर सांगायचं आहे राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा हा परिसर आहे जेव्हा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा ते एकोणीस आणि मी मंत्री म्हणून काम केलं तेव्हा मला या ठिकाणी आठवत की माननीय देवेंद्रजी देवेंद्र यांनी उद्धवजींना मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये बघितलं आणि कधीतर मंत्रिमंडळामध्ये जे महत्वाचे निर्णय घ्यायचे तर मातोश्रीवर जाऊन त्या ठिकाणी चर्चा केली म्हणजे देवेंद्रजींनी जेव्हा जेव्हा सरकारमध्ये चौदा ते एकोणीस काम केलं या पद्धतीचा आदर तिथे आम्ही आणि देवेंद्रजींनी दौजीना दिला माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो जी शिवसेना होती त्या शिवसेनेचा आदर आम्ही केला पण ज्या पद्धतीचा अवहेलना आणि अवमान काँग्रेस पार्टी उद्योगीच्या करतायत आता उद्योगींनीच विचार करायचा आहे की या पद्धतीची अवहेलना या पद्धतीचा अपमान उद्योगीचा काँग्रेस पार्टी किती दिवस करणार आहे आणि दुसरं राहिलं मतदानाचं या राज्याच्या जनतेनी देवेंद्र फडणवीसजी एकनाथजी आणि जी सरकारला इमानदारीने एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं दिले आहेत जाऊन आम्ही त्या ठिकाणी मत मागितला आहे आणि त्यामुळं आता ते राहुल गांधी हे काहीतरी पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना टिकवण्याकरता आपली पार्टी टिकवण्याकरता हे असं निवडणूक आयोगावर आणि संभ्रमाचं वातावरण तयार करून आपली पार्टी टिकवण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं याच्यामध्ये काही धम नाही आहे ज्या बाबीला महाराष्ट्राने देशाने देशाने सरकार निवडून दिलं महाराष्ट्राने सरकार निवडून दिलं आणि त्या मतदार राजाचा अपमान करणे राहुल गांधी वारंवार मतदार राजाचा अपमान करताय ज्या व्यक्तींनी मतदान केलं त्यांचा अपमान करताय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मतदान केलं तेव्हा ते बोलले नाही पण विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मतदान केल्यावर त्या वारंवार असं म्हणतात आहे की मतदान चुकीचं आहे खऱ्या अर्थाने मतदारांचा अपमान करण्याचा अधिकार राहुल गांधीला नाही आहे आणि त्यामुळं राहुल गांधींनी मतदारावर शंका घेऊ नये टीका करणारे लोक नाही मला काय त्याच्यावर आम्ही कोण टीका केली आहे आम्ही कुठं म्हटलं आम्ही हेच म्हटलं की आमच्या वेळी माननीय उद्धवजी हे उच्च स्थानावर आम्ही त्यांना नेहमीच मानलेलं आहे माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी आम्ही उद्धवजींना त्यांना मोठ्या भावासारखं त्या ठिकाणी प्रत्येक वेळी निर्णय घेताना विचारात घेतलेला आहे आणि त्यामुळं आता त्यांची आम्ही कुठं टीका करतो आहे त्यांनी तपासायचं आहे त्यांचं स्थान कुठे आहे आम्ही काहीच म्हटलं नाही पण आम्हाला वाईट वाटतं की महाविकास आघाडीमध्ये या पद्धतीनं उद्धवजीची त्या ठिकाणी ते अवेरला करतात आहे तेवढंच बोललो आहे ते याबद्दल मला काही बोलणं बरोबर नाही कुणाच्या कांची लाच वगैरे लावण्याची भाषा कोणी करू नये शेवटी प्रत्येक व्यक्ती सन्माननीय आहे फक्त बोलताना मात्र विचार करून बोलला पाहिजे प्रत्येकाने कुणाच्या कांचलात लावणे कुणाला हे करणे ते करणे या भाषा मला मान्य नाही सत्तावीस साथ सांगितलं की मनोज जरांगे पाटील साहेब जे त्या ठिकाणी काही मुंबईकडे निघणाऱ्या वगैरे मला मध्ये एक प्रश्न विचारला गेला त्यावर आम्ही सांगितलं की चौदा ते मध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा समाजाकरता ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टात आपण बाजू मांडली आपण आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षण केलं आपण समन्वय समिती तयार केली सारथी सारख्या योजनेच्या माध्यमातनं आपण समाजाला मजबूत करण्याचं काम केलं आता जे काही मागण्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्यावर जरंगे पाटील मोर्चा काढतात आहे किंवा आंदोलन करतात आहे त्या आंदोलनावर सरकार विचार करेल माननीय एकनाथजी आहेत अजितदादा आहे देवेंद्रजी आम्ही सर्व लोक जे समन्वय समितीमध्ये आहोत त्यामध्ये ते सांगतोय मी की या सरकारमध्ये जी काही मागणी असेल ती मागणी निश्चितपणे आमचं सरकार नेहमीच विचार करत आला आहे मराठा समाजाला जे काही आतापर्यंतच्या सवलती किंवा सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली ती देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात सुरू झाली आर्थिक सामाजिक सर्वेक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने केलं आणि जे काही काही मागण्या शिल्लक असतील त्या मागण्या पूर्ण करण्याकरता जे आपलं सरकार आहे एकनाथ जी आहे देवेंद्रजी आहे तशी दादा आहे आम्ही सर्व बसू पुन्हा एकदा

पन्नास क्रेशर आम्ही या जालना जिल्ह्यामध्ये ऑफर करतो आहे फर्स्ट कम फंड तसे कलेक्टर लवकरच ऍडव्हर्टाईजमेंट काढतील आज माझी कलेक्टरची बैठक आहे त्याच्यामध्ये मी या ठिकाणी निर्देश देणार आहे या राज्यामध्ये नैसर्गिक वाळू वापरण्याऐवजी सर्व शासकीय बांधकामांना आता कृत्रिम वाळू वापरायची दगडावरनं तयार केलेली वाळू ही आपल्या नैसर्गिक वाळूपेक्षाही उत्कृष्ट पद्धतीची आहे त्याचं आम्ही आता रिझर्वेशन केलं आहे आणि आम्ही पन्नास नवीन क्रेशर देणार आहोत जे नैसर्गिक वाळूची चोरी आहे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी माफियागिरी आहे ती आम्ही बंद करणार आहोत आणि मी आपल्या माध्यमातलं या महाराष्ट्राच्या आणि जालन्याच्या जनतेला सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना कृत्रिम वाळूचे क्रशर पाहिजे असतील त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करावे